नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आहे सत्तावीस सप्टेंबर आणि या ठिकाणी मी तुम्हाला हवामान अंदाज देणार आहे. या ठिकाणी आपल्या मनामध्ये प्रश्न पडतो की पाऊस आणखी किती पडणार आहे आणि किती दिवस पडणार आहे, हे जर आपल्याला लक्षात घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वातावरणानुसार बदल होत असतात, तो सुद्धा लक्षात घ्यायचा आहे. फक्त हा एक हवामान अंदाज आहे की हवामान सॅटेलाईटद्वारे काय दर्शवलेलं आहे आणि त्यावरून आपण या ठिकाणी हवामानाची परिस्थिती लक्षात घ्या. तर आज आहे सत्तावीस तारीख आणि आज सत्तावीस तारखेला आपण पाहू शकतो की या ठिकाणी मराठवाड्याच्या दक्षिण भागामध्ये या ठिकाणी ढग दाटून आलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे संपूर्ण मराठवाडा आहे, परंतु या ठिकाणी जे काही परिस्थिती वर्तवली होती की धाराशिव, बीड, लातूर भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे होणार आहे परंतु त्याचं जेवढी जेवढी शक्यता वर्तवली ती कमी, जर त्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे आज जर पाहिलं तर. का आणि कशामुळे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आज आपण पाहू शकतो की या ठिकाणी जगदलपूर, रायपूर, छत्तीसगडमधील भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र आहे. या ठिकाणी हेच कमी दाबाचे क्षेत्र या ठिकाणी सायंकाळी नागपूरजवळ येत आहे. त्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी दक्षिण मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागामध्ये, उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडणार आहे. या ठिकाणी उद्याच्याला पहाटे लातूर, बीडचा काही भाग, धाराशिवचा काही भाग, प्रामुख्यानं उत्तर मराठवाडा जो आहे धाराशिव, आपलं जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे या भागामध्ये खूप पाऊस पडणार आहे. त्याचं अठ्ठावीस तारखेला हे क्षेत्र दुपारी छत्रपती संभाजीनगर, जालना परिसरात येणार आहे. त्याचा परिणाम म्हणून नाशिकजवळ या या ठिकाणी नाशिक, पुणे भागामध्ये खूप प्रचंड पाऊस पडणार आहे. आणि या ठिकाणी द मराठवाड्यामध्ये या ठिकाणी यावेळी सततधार पाऊससुद्धा पडू शकतो. यानंतर या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला हे कमी दाब क्षेत्र गुजरातकडे सरकून पावसाचे मराठवाड्यातील पावसाचे प्रमाण कमी कमी होत जाणार आहे. आणि त्यामुळं लक्षात गोष्ट घ्यायची की एकोणतीस तारखेला पाऊस नाही, तीस तारखेलासुद्धा पाऊस नाही, परंतु स्थानिक वातावरणानुसार या ठिकाणी एक तारखेला काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, परंतु जास्त नाही. सकाळी ऊन राहील, दुपारून थोडासा पाऊस पडू शकतो दोन तारखेला, एक दोन तारखेला. दोन तारखेलाच या ठिकाणी भुवनेश्वरजवळ कमी दाबाचे क्षेत्र होत तयार होत आहे, परंतु हे कमी दाबाचे क्षेत्र उत्तरेकडे सरकणार अस असल्यामुळं आपल्याला घाबरण्याची गरज नाही. या ठिकाणी तीन तारखेला त्याचा परिणाम म्हणून थोडासा पाऊस होऊ शकतो. चार तारखेला पाऊस पडणार नाही, परंतु पाच तारखेला तुरळक ठिकाणी महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये पाऊस पडणार. त्यानंतर पाच तारखेला सायंकाळच्या वेळी उत्तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याच्या काही भागामध्ये पाऊस पडेल, विदर्भाच्या काही भागामध्ये पाऊस पडेल. सहा तारखेलासुद्धा थोडीशीच परिस्थिती आहे, परंतु पाऊस जास्त नाही. सात तारखेपासून मात्र पाऊस उघडणार आहे.
या आठ तारखेला नऊ तारखेपासून मात्र या ठिकाणी थोडंसं तुरळक वातावरणात बदल होऊन पाऊस पडू शकतो. दहा तारखेपासून मात्र महाराष्ट्रात थंडी पडायला सुरुवात होईल. तरी शेतकऱ्यांनी आपापल्या पशुधनांची, जनावरांची, मनुष्य स्वतःची काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.